अहिल्यानगर शहरातील सावेडी भागामध्ये माजी महापौर बाबासाहेब वाकळे मित्रमंडळाच्या वतीनं होम मिनिस्टर लकी ड्रॉ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. महिलांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांना समाजात आपली ओळख निर्माण करण्यासाठी माजी महापौर बाबासाहेब वाकळे मित्रमंडळाच्या वतीनं भव्य होम मिनिस्टर आणि महिलांसाठी लकी ड्रॉ कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. येत्या 11 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता सावेडी येथील महापौर उद्यानात पार पडणार आहे. तर या कार्यक्रमात महिलांसाठी विविध मनोरंजक स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच आकर्षक लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलंय. यात two wheeler, washing machine, mixer, cooker, fridge तसेच इतर अनेक घरगुती वस्तूंची बक्षिसं देण्यात येणार आहे. माजी महापौर बाबासाहेब वाकळे मित्रमंडळाच्या वतीनं सांगण्यात आलंय की महिलांच्या प्रतिभेला आणि त्यांच्या दैनंदिन कष्टाला सन्मान देण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात येतोय. महिलांसाठी हे हक्काचं व्यासपीठ ठरेल, जिथे ते आपलं कौशल्य दाखवू शकतील आणि आनंदाचा उत्सव साजरा करू शकतील. कार्यक्रमासाठी स्थानिक नागरिक, महिला मंडळ तसेच शहरातील विविध सामाजिक संस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय. कार्यक्रमस्थळी मोठ्या प्रमाणावर गर्दी अपेक्षित असून आयोजक मंडळाने सर्व आवश्यक सोयीसुविधांची काळजी घेतली आहे. तर हा होम मिनिस्टर लकी ड्रॉ कार्यक्रम केवळ महिलांसाठीच नव्हे तर कुटुंबियांसाठी देखील एक मनोरंजनाचा सोहळा ठरणार आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.